सध्या जर विचार केला तर ही परवडणारी शेती आहे, कारण की कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्रात लागवड करून उत्पादन आपल्याला जास्त घेता येऊ शकते. मी शिवाजी गजानन गहाणे, मुक्काम पोस्ट कोकणा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथील शेतकरी आहे. तसेच मी पंचायत समिती सदस्यसुद्धा आहो आणि माजी सरपंचसुद्धा कोकणा येथील 10 वर्ष राहिलो. तर माझा शेतीकडे सुरुवातीपासूनच कल आहे. माझं शिक्षण झाला तेव्हापासून मी सातत्याने जवळपास 20 वर्ष झाले शेती व्यवसाय करीत आहो. तर पूर्वी आम्ही धानाची शेती करत होतो, परंतु आता हे पाण्याचा जो आणि लाईटचा जी समस्या निर्माण झाली, त्या अनुषंगाने आम्ही ठरवलं की आता फळबाग, भाजीपाला हे पिकं घेऊन आपण आपला कसा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीनं करता येईल यासाठी कृषी विभागाच्या माध्यमातून बाहेर पाहण्यासाठी गेल्यानंतर आमच्या लक्षात आला की या भाजीपाल्यामध्ये सुद्धा चांगला उत्पादन काढून आपला उदरनिर्वाह चांगला करता येऊ शकतो आहे. त्यामुळे आम्ही नेहमीच बाराही महिने भाजीपाला हे पीक घेत असतो. त्याचबरोबर टरबूजचासुद्धा पीक आम्ही घेत असतो. यावर्षीला माझ्याकडे 10 एकराला टरबूज होता, 10 एकर मका, एकरभर चवळी आता आहे सध्या, 1.5 एकरला काकडी आहे, गोबी आहे. अशा प्रकारे विविध पिके आम्ही घेत असतो आणि यातून आम्हाला चांगल्या प्रकारे नफासुद्धा मिळत असतो बाकी शेतकऱ्यांच्या तुलनेत. त्याचबरोबर या ठिकाणी आमची रोपवाटिकासुद्धा आहे. या ठिकाणी भाजीपाल्याचे वांगा, मिरची, टमाटर ही रोपे आम्ही बाराही महिने शेतकऱ्याला उपलब्ध करून देतो आणि त्यातूनसुद्धा आमचा एक चांगला व्यवसाय या ठिकाणी वर्षाला चालत असतो. तर अशा प्रकारे या परिसरातल्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे की धान पीक हे आपलं मुख्य पीक असलं तरी पाण्याची बचत आणि विद्युत जे 8 घंटे आता आपल्या इकडे मिळत आहे, याच्यामुळे त्या शेतीला ताण पडतो आणि पाण्याचासुद्धा तुटवडा ह्या दिवसामध्ये पडतो. तर त्यासाठी टरबूज आहे, भाजीपाला हे नगदी पिकं घेऊन शेतकऱ्यांनी जर प्रयत्न केला तर माझ्या माहितीप्रमाणे मला तरी आता 10, 15, 20 वर्ष झाले आम्ही या ठिकाणातून जो चांगल्या प्रकारे नफा करून आपला उदरनिर्वाह चांगला करत असतो. धान उत्पादक शेतकऱ्यापेक्षा आम्ही बिलकुलच चांगल्या प्रकारे उत्पन्न काढून आपला उदरनिर्वाह करत असतो. मी या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करीन की कमी पाण्यामध्ये ही जी भाजीपाला आहे, मका आहे, टरबूज आहे, ही पिकं घ्यावीत आणि पाण्याची बचत करून आपला नगदी पिकं आपल्याला कसे भेटतील आणि कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त आपला कसा नफा करता येईल, ह्या दृष्टीने आपण फळबाग असो किंवा भाजीपाला, टरबूज हे पिकं घेतली पाहिजेत. कारण की आपल्या भागामध्ये हे धानाचा खूप मोठा क्षेत्र पूर्वीपासून आहे. हे धानाला काही रेट वगैरे मिळत नाही आणि पाण्याची खूप आणि विद्युतची समस्या निर्माण झाली आहे. या सर्व बाबीचा विचार करून या परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी भाजीपाला, टरबूज, मका या पिकाकडे वळायला पाहिजे. त्याचप्रमाणे आजचा जर उन्हाळ्याचा जर भाजीपाल्याचा जर रेट पाहिला तर आता सध्या बरा आहे, कारण काकडीलासुद्धा आता 15 रुपये सध्या मार्केटमध्ये ठोकमध्ये आम्ही विकतो. त्याचप्रमाणे टरबूज 9 रुपये रेटनी जात आहे. त्याचप्रमाणे चवळीसुद्धा आज 20 ते 25 रुपयाच्या दरम्यान किलोला जात आहे. मका आहे. तर हे पीक निश्चित कमी पाणीमध्ये जास्त आम्ही काढतो आणि आम्हाला 12 महिने हा व्यवसाय आमचा चालूच राहतो. त्यामुळे निश्चित आमचा त्याच्यात फायदाच आहे. धान पिकापेक्षा टरबूजची शेती परवडणारीच आहे आणि त्याचबरोबर एक पावसाळी फसल धानाचीसुद्धा निघते आणि त्यानंतर दुसरी फसल टरबूजची निघतो आणि हे कमी कालावधीची म्हणजे 3 महिन्याचं पीक आहे. त्याच्यामुळे 3 महिन्यामध्ये कमी पाण्यामध्ये आता मार्चमध्ये शेवट किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पूर्ण पीक निघून जातं. त्याच्यामुळे मे जूनमध्ये काही पाण्याची इकडं काही भासत नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा पाण्याची बचत होते. पण धानापेक्षा चांगला उत्पादन आहे. म्हणजे जर एकंदरीत विचार केला तर आपण धानाच्या एका एकराला आपल्याला 10 ते 15 हजारच्या वर काही नफा मिळू शकत नाही. पण टरबूजचा असा आहे, मिळाला तर भरपूर मिळतो. कधी नैसर्गिक आपत्ती वगैरे काही आली तर मग आपण घाट्यातही जातो. परंतु आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे 10 एकराला टरबूज होता. टरबूजला मला 10 एकराला जवळपास 70,000 रुपये एकरी खर्च येतो. जवळपास 7 लाख रुपये जवळपास खर्च आला आहे आणि 15 ते 16 लाख रुपये मला झाले आहेत. तर 7-8 लाख रुपये मलासुद्धा नफा मिळालेला आहे. काकडी हा पीक माझ्याकडे दरवर्षीच उन्हाळ्यामध्ये असतो आणि दरवर्षी जवळपास 2 एकरा जवळपास मी दरवर्षीच लावतो. तर काकडी पीक चांगला आहे. म्हणजे काकडी असा पीक आहे की लागवड केल्यानंतर 35 दिवसामध्ये बाजाराला पीक जाते आणि दुसरे 30 दिवस तो निघतो. म्हणजे असा 2 ते 2.25 महिनेमध्ये हा पीक पूर्ण परिपूर्ण होऊन जातो. त्याच्यामुळे कमी कालावधीत एका महिन्यामध्येच बाजारातून आपल्याला म्हणजे पैशाची उलाढाल चालू होते. म्हणजे आपण माल देऊन आपल्याकडे पैसे येतात. त्याच्यामुळे हा एक चांगला नगदी व्यवसाय आपला काकडीचा आहे आणि याच्यातून जवळपास तरी पण एका एकराला आपल्याकडे 1 ते 1.5 लाख रुपये निश्चितच फायदा होतो. टरबूज होता साईडला आणि दुसरी काकडी होती आणि आता तिसरा प्लॉट अजून काकडीचा आहे. तर हा पीक गेल्यामुळे याच्यावरचे जे काही थ्रिप्स आहे, हे जे काही किटाणू आहेत, हे तो जो जिवंत माल आहे त्यांच्यावरती जातात. त्याच्यासाठी आपल्याला साईडला नेट वगैरे लावता येतो. ते नेटचा अडथळा करून आपण त्याला रोखू शकतो. आणि दुसरं म्हणजे फवारणी. हे रोपवाटिका कृषी विभागामार्फत अहिल्याबाई होळकर रोपवाटिका हे 50% अर्थसहाय्य मिळालेलं आहे. त्याचबरोबर आता माझी शेती तर रस्त्यावर असल्यामुळे नेहमीच येताना जाताना कृषीचे सर्व कर्मचारी येत असतात, मधामध्ये सल्ला देत असतात.